रोहन पाटील हे जे कलाकार आहे manoj jarange patil यांच्या भूमिकेत अत्यंत सुंदर असं काम केलेलं आहे त्यांनी. फॅमिलीसहित बघावा, लेकरा बाळांसहित बघावा असा चित्रपट आहे.
आज 14 जून sangharsh yodha या चित्रपटाचा फर्स्ट डे फर्स्ट शो आम्ही सर्व मित्रपरिवार आणि सहकुटुंब सहपरिवार आम्ही हा सिनेमा बघितलेला आहे. सर्वसामान्यांनी नक्कीच हा पिक्चर बघावा, पाहण्यासारखा पिक्चर आहे एवढं मी आपल्यामध्ये सांगतो.
चित्रपट इतका प्रेरणादायी आहे की सर्वांना यातून प्रेरणा मिळू शकते. त्यामुळे मी सगळ्यांना असं आव्हान करते, विनंती करते की हा चित्रपट नक्की सर्वांनी बघावा.
पिक्चर खूप आवडला, याच्यात खूप काही गोष्टी आहेत त्याच्यावरून रडू येतं.
चित्रपटामधील जी गाणी आहेत ती तर अत्यंत चांगले आहेत. काही गाणी भावनिक आहेत तर काही गाणे जे आहेत ते रोमांचक आहेत. तर अशा रीतीने हा चित्रपट जेव्हा चित्रपटगृहामध्ये बघितला गेला ना तेव्हा एकदम छान वाटला.
काय सांगाल?
मनोज जरांगे यांना मी पाहत होते टीव्हीमध्ये वगैरे, पण मला म्हणजे त्यांचं काय आहे ते नेमकं ते कळत नव्हतं. पण आता जेव्हा मी ते पिक्चर बघितलंय तर ना मग मला असं वाटलं की खरोखर त्यांनी खूप संघर्ष केला आहे आपल्या समाजासाठी.
शासनाच्या कागदांची पिशवी मी माझ्यासोबतच ठेवतो. तर सुरू झालं एकदा की मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना.
सर्वांना जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. हा चित्रपट म्हणजे या चित्रपटात मला थोडासा रोल मिळालेला आहे अधिकाऱ्याचा. मी manoj jarange patil यांच्यासोबत चळवळीमध्ये सहभागी आहे, पण मला रोलच विरोधातला दिलेला आहे. तर समाज बांधवांच्या जरशा एक भावना हे येऊ शकतात. माझ्याकडं तो जो फॅन्ड्री पिक्चरमधला सोमनाथ अवघडे ते नोकरी मागायला येतो आणि मी त्याला त्या आरक्षण नसल्यामुळं मी त्याला नोकरी देत नाही आणि तिने आत्महत्या करतो असं ते हे आहे. मला अक्षरशः रडू आलं की मी कोणता रोल केला नाही का. पण चित्रपट अत्यंत सुंदर आहे. manoj jarange patil यांच्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती आज पिक्चर कुणावर निघतात ज्याची जागतिक प्रसिद्धी म्हणजे जो काही धनदांडगा आहे किंवा त्याला वारसा आहे, जसं सुनील भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे मेनाचे पुतळे कुणाचे बांधतात की फार मोठ्या मोठ्या हस्तीचे. तर आज मनोज जरांगे पाटलाचा मेनाचा पुतळा बनला. मनोज जरांगे पाटलावर तीन तीन पिक्चर हे निघालेले आहेत. या पिक्चरमध्ये मला अहोभाग्य मिळालं काम करण्याचं. माझ्या पत्नीला गाणं तिनं जे सहज एक manoj jarange patil यांच्यावर गाणं लिहिलं होतं, ते गाणं त्यांनी ऐकलं, ते गाणं त्यांनी गाऊन घेतलं, ते शब्द घेतले तिच्याकडून व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिजे म्हणून तिने स्वतः ते गायलं. पुन्हा माझी मोठी मुलगी आहे ज्ञानेश्वरी हावळे, हिने manoj jarange patil यांच्या मोठ्या मुलीची भूमिका केली, मुलांनी केलेली आहे. आणि म्हणजे या चित्रपटात आम्ही काम केलेलं म्हणजे रुपेरी पडद्यावर पहिल्यांदा येण्याचा योग त्या ज्या संघर्ष योद्धाचे जे प्रोड्युसर आहेत गोवर्धन दोलताडे आबा, शिवाजी दोलताडे डायरेक्टर, रोहन पाटील हे जे कलाकार आहे manoj jarange patil यांच्या भूमिकेत अत्यंत सुंदर असं काम केलेलं आहे त्यांनी. manoj jarange patil यांचा इतिहास बऱ्यापैकी सर्व समाज बांधवांपर्यंत आणि सत्य आणलेलं आहे. ज्या वेळेला स्टोरी घ्यायची होती त्यावेळेला ती स्टोरी घेताना मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी होतो. manoj jarange patil यांनी सांगितलं की जर पिक्चर काढायचा असेल तर सत्य घटना सांगा, चुकीचं रंगवून काही सांगू नका. रुपेरी पडद्यावर मलम पॉलिश करून हे केले जातं. तर सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांनी हा पिक्चर नक्की बघावा, फार सुंदर आहे, फॅमिलीसहित बघावा, लेकरा बाळांसहित बघावा असा चित्रपट आहे.
त्या बाळाला कोणीतरी सांगा रे, माझ्या नको नादी लागू म्हणा. अख्खं आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी.
आज 14 जून sangharsh yodha या चित्रपटाचा फर्स्ट डे फर्स्ट शो आम्ही सर्व मित्रपरिवार आणि सहकुटुंब सहपरिवार आम्ही हा सिनेमा बघितलेला आहे. सिनेमा बघितल्यानंतर असं वाटतं की ज्या वेळेस एखादा ध्येयवेडा तरुण स्वतःच्या समाजासाठी, न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून लढाई सुरू करतो आणि ती लढाई सुरू करण्यासाठी ज्यावेळेस लढाई कुठली असो, मागणी कुठली असो, जर रस्त्यावर उतरायचं तर पैसे लागतात आणि स्वतःची शेती विकून समाजाच्या मागण्यासाठी पैसा लावणारा शेतकऱ्याचा सर्वसामान्य तरुण सन्माननीय sangharsh yodha मनोज जरांगे पाटील, सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या व्यक्तीसुद्धा पिक्चर निघू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे sangharsh yodha मनोज जरांगे पाटील. त्यांनी दाखवून दिलेलं आहे या जगामध्ये अशक्य असं काही नाही. ज्या वेळेस तुम्ही ध्येयवेडे होता त्यावेळेस हे जग तुम्हाला डोक्यावर घेतं, हेच त्यांनी दाखवून.
पिक्चर पाहून तुम्हाला काय वाटलं?
तो पिक्चर जो आहे तो खऱ्या रिअल स्टोरी आहे जरांगे पाटलाची. आम्ही सोबतचे आहोत, त्यामुळे आम्हाला माहिती आहे. त्या चित्रपटामध्ये रंगवून असं काही दाखवलेलं नाही. त्यामुळं या आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी तमाम समाज बांधवांना विनंती करेल की खरंच आपण पाहिलं पाहिजे. आपण सलमान खान, शाहरुख खान, अक्षय कुमार, नाना पाटेकर, अमुक ढमुक टमुक या हिरोचे पिक्चर बघतो. यांना वारसा आहे, पण कोणत्याही प्रकारचा वारसा नसलेलं व्यक्तिमत्व त्याच्या जीवन चरित्रावर पिक्चर निघतो ही साधी गोष्ट नाही. तमाम लोकांनी हा पिक्चर पाहिला पाहिजे आणि यातून शिकलं पाहिजे की आपण अन्याय, अत्याचार याच्याविरुद्ध आवाज उचलला पाहिजे आणि आपल्याला आपल्या समाजाला काहीतरी आरक्षण पाहिजे यासाठी जरांगे पाटील जो लढा उभारलेला आहे त्या लढ्याचं महाराष्ट्रात नाही तर साता समुद्रापार त्यांची कीर्ती गेलेली आहे. आणि ही कीर्ती केव्हा गेली? ज्यावेळेस त्यांनी ध्येय वेड होऊन रस्त्यावर उतरले त्यावेळेस त्यांचे कीर्ती ही आकाशाला गवसणी घालणारी झालेली आहे. त्यामुळं सर्वसामान्यांनी नक्कीच हा पिक्चर बघावा, पाहण्यासारखं पिक्चर आहे, एवढं मी आपल्यामध्ये सांगतो
आता होणार आपला महाएल्गार.
आणि थांबतो. धन्यवाद.
काय सांगाल, कसं वाटलं चित्रपट तुम्हाला?
समाजासाठी ध्येयवेडं होऊन लढणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय manoj jarange patil. अतिशय सुंदर हा चित्रपट आहे. सर्व समाज बांधवांनी नव्हेच सर्व समाजाने हा चित्रपट पाहावा असं मी विनंती करेल.
काय सांगाल ताई या चित्रपटाबद्दल?
नमस्कार.
मी सोनाली हावळे. sangharsh yodha हा जो चित्रपट आहे, खरोखरच मनोज जरांगे दादा अशा संघर्ष योद्ध्याच्या सत्य परिस्थितीवर हा चित्रपट आहे. त्यांनी जो काही संघर्ष केलेला आहे, त्यांनी जी काही एकनिष्ठता आहे, त्यांचं जे काही सामाजिक कार्य आहे, हे सगळं त्यात बघण्यासारखं आहे. आणि अत्यंत भावूक असे काही क्षण आहेत की जे की डोळ्यामध्ये पाणी आणतात. आणि खरोखर हा चित्रपट प्रत्येकाने बघावा, कारण यामधून आपल्याला त्यांची भावनिक परिस्थिती तर समजतेच, परंतु त्यांनी कसा तो लढा लढला आहे आणि त्यांनी त्यासाठी काय पराकाष्ठा घेतली, काय मेहनत घेतली, कुठला त्याग केला, या सगळ्या परिस्थितीची आपल्याला त्यातून जाणीव होते. आणि तसेच हा चित्रपट इतका प्रेरणादायी आहे की सर्वांना यातून प्रेरणा मिळू शकते. त्यामुळे मी सगळ्यांना असं आवाहन करते, विनंती करते की हा चित्रपट नक्की सर्वांनी बघावा. जय जिजाऊ, जय शिवराय.
काय सांगाल या चित्रपटाबद्दल?
नमस्कार, मी ज्ञानेश्वरी हावळे. मला हा पिक्चर खूप आवडला. याच्यात खूप काही गोष्टी आहे, त्याच्यावरून रडू येतं आणि मी स्वतः हा पिक्चर केले, म्हणजे पिक्चरमध्ये आहे. त्यांची जी मोठी मुलगी आहे वैष्णवी नावाची, तिची मी भूमिका केलेली आहे. आणि म्हणजे पिक्चर करताना तर खूप असं थकून जायचं की काय असेल याच्यामध्ये काय माहीत, पण आता जेव्हा हा पिक्चर पाहिला तर तेव्हा खरंच डोळ्यात पाणी आलं की आम्ही हा पिक्चर केला आणि आम्ही याच्यात आहे. तर मी सगळ्या समाज बांधवांना एवढंच सांगू शकते की तुम्ही हा पिक्चरसह सगळ्या परिवारसोबत इथे येऊन बघावा. धन्यवाद.
काय सांगाल चित्रपट पाहिला, कसा वाटला?
हो, खूप छान वाटला. संघर्ष आहे मनोज दादांचा, तो सगळ्यांना कळायला हवा होता. तो खूप छान वाटतोय. आणि
चित्रपटामध्ये गाणी आहेत, गाणी कशी वाटली?
गाणे खूप छान वाटलं. सोनाली ताईने खूप खूप छान गाणं घातलं आणि बस एवढं सांग.
काय सांगाल?
खूप छान चित्रपट आहे sangharsh yodha. या चित्रपटाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांचा म्हणजे जो काही लढा आहे तो एक रोमांचक रीतीने आपल्यासमोर येत आहे. आणि या चित्रपटामधील जी गाणी आहेत ती तर अत्यंत चांगली आहेत. काही गाणी भावनिक आहेत तर काही गाणे जे आहेत ते रोमांचक आहेत. तर अशा रीतीने हा चित्रपट जेव्हा चित्रपटगृहामध्ये बघितला गेला ना तेव्हा एकदम छान वाटला.
काय सांगाल प्रेक्षकांना, जनतेला?
नाही म्हणजे प्रेक्षकांना लहान मुलांपासून ते वडीलधाऱ्यापर्यंत प्रत्येकाला बघण्यासारखा हा चित्रपट आहे. याच्यामधून शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, तसेच इमोशनल गोष्टी पण खूप दाखवलेल्या आहेत.
कसा वाटला चित्रपट, काय सांगाल?
सर, मी एक साधारण गृहिणी आहे. मनोज जरांगे यांना मी पाहत होते टीव्हीमध्ये वगैरे, पण मला म्हणजे त्यांचं काय आहे ते नेमकं ते कळत नव्हतं. पण आता जेव्हा मी ते पिक्चर बघितलं आहे तर ना मग मला असं वाटलं की खरोखर त्यांनी खूप संघर्ष केला आहे आपल्या समाजासाठी. आणि हे पिक्चर प्रत्येकाने बघावं, आपल्या म्हणजे समाज म्हणजे मराठा समाजानेच नाही तर प्रत्येक समाजाने बघावं आणि त्यांच्यावरून प्रेरणा घ्यावं की मग एक साधारण माणूस काय काय करू शकतो आणि तो आपल्या समाजाला कुठल्या उंचीवर नेऊ शकतो. नमस्कार.